प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमा तिथीचे विशेष महत्त्व असते. त्यात अमावस्या तिथी म्हटली तर तिचे वेगळेच महत्त्व आहे. उद्या म्हणजेच 8 एप्रिलला अमावस्या तिथी आहे. ही तिथी सोमवारी आल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणूनही ओळखले जाईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी देवाधिदेव महादेवांचे पूजन केल्यास आपल्याला विशेष फळाची प्राप्ती होते. त्याबरोबरच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. या दिवशी केलेल्या उपायांमुळे कालसर्पदोषासह पितृदोष दूर होतो. पंचांगानुसार यावेळी फाल्गुन महिन्याची अमावस्या तिथी सोमवारी 8 एप्रिलला पहाटे 3:21 सुरुवात होणार असून याच दिवशी म्हणजेच 8 एप्रिलला रात्री 11:51 अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. म्हणून सोमवती अमावस्या ही 8 एप्रिलला साजरी केली जाईल. प्रत्येक आईवडिलांना सर्वात जास्त काळजी असते ती आपल्या मुलांच्या लग्नाची. जर आपली मुले लग्नायोग्य विवाहयोग्य वयात आली असतील तरीही त्यांचा विवाह होत नसेल किंवा पाहुणे येत असतील, स्थळ येत असतील परंतु ते पसंत करीत नसतील, काही केल्या लग्नात अडथळे येत असतील तर सोमवती अमावस्येच्या दिवशी करण्याचा एक खूप खास असा उपाय आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्याने आपल्या मुला-मुलींच्या लग्नाचे कितीही अडथळे येत असतील, कितीही त्रास होत असेल तर तो सहज दूर होईल. कारण या उपायामुळे आपले पितृ तर आपल्यावर प्रसन्न होतीलच, त्याशिवाय देवाधिदेव महादेव आणि श्रीहरी विष्णू भगवंतांचीही कृपा आपल्यावर होईल. त्यामुळे आपल्या मुलांच्या विवाहात येणारे अडथळे सहज दूर होतील आणि लवकरात लवकर आपल्या मुला-मुलीचा विवाह जमेल. यासाठी आपल्याला एक खूप साधा आणि सोपा असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी 10 ते 11च्या दरम्यान म्हणजेच 12 वाजण्यापूर्वी करायचा आहे. यासाठी आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. हा दोरा ज्या मुलासाठी किंवा मुलीसाठी आपल्याला उपाय करायचा आहे त्याच्या उंची एवढा आपल्याला दोरा घ्यायचा आहे. त्या दोऱ्याला आपल्याला गाठी मारायच्या आहेत. आपल्या मुलाचे किंवा मुलीचे वय जितके असेल त्या वयाप्रमाणे त्याला आपल्याला गाठी मारायच्या आहे. म्हणजे समजा आपल्या मुलाचे वय 20 वर्ष असेल किंवा 22 वर्ष असेल तर 20 किंवा 22 अशाप्रमाणे वयाप्रमाणे आपल्याला त्या दोऱ्याला गाठी मारायच्या आहेत. त्यानंतर एक स्टीलचा तांब्या घ्यायचा आहे. त्यात आपल्याला शुद्ध पाणी भरून घ्यायचे आहे. त्यात थोडेसे गंगेचे पाणी टाकायचे आहे. त्यातच थोडेसे कच्चे दूध मिसळायचे आहे. चिमूटभर काळी तीळ आणि चिमूटभर हळद टाकायचे आहे. त्यात थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
त्यानंतर एका ताटात 7 बत्तासे, 7 पांढरी फुले आणि एक लांब वातीचा दिवा घ्यायचा आहे. ही सर्व सामग्री घेऊन आपल्याला एका पिंपळाच्या झाडाखाली जायचे आहे. हा उपाय ज्यांना विवाह करायचा आहे ते स्वतःही करू शकतात किंवा त्यांच्यासाठी घरातील कोणी ज्येष्ठ व्यक्ती किंवा आई वडील कोणीही करू शकतात. ही संपूर्ण सामग्री पिंपळाच्या झाडाखाली नेल्यानंतर सर्वात आधी तांब्यातील पाणी जे आहे ते पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे आणि आपली इच्छा प्रकट करायची आहे. त्यानंतर आपण जो दिवा सोबत आणलेला आहे तो दिवा त्या झाडाखाली लावायचा आहे. लक्षात ठेवा, त्या दिव्याचे मुख हे दक्षिण दिशेकडे असावे, म्हणजेच दक्षिणमुखी दिवा लावावा. त्यानंतर आपण बरोबर आणलेली फुले आहेत ती त्या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. तसेच आपण जे 7 बतासे आणलेले आहेत तेही त्या झाडाच्या मुळाशी ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो दोरा आणलेला आहे, ज्याला आपण गाठी मारलेल्या आहेत, तो दोराही पिंपळाच्या झाडाला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली बसून पिंपळाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. श्रीहरी विष्णू भगवंतांकडेही प्रार्थना करायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती प्रकट करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू भगवंतांचे वास्तव्य असते, तसेच पितरांचेही वास्तव्य असते. म्हणून पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण पितरांचीही प्रार्थना करायची आहे आणि आपले पित्र जर आपल्यावर नाराज असतील तर ते कोणत्याही गोष्टीत अडथळा निर्माण करतात. या उपायामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या लग्नात येणारे जे काही अडथळे असतील, ज्या काही अडचणी असतील त्या सर्व त्यांच्या कृपेने दूर होतील. तसेच श्रीहरी विष्णू भगवंत हे पितरांचेही देवता मानले जातात. म्हणून आपण श्रीहरी विष्णू भगवंतांकडेही प्रार्थना केल्यामुळे ती प्रार्थना लवकरात लवकर पितृंकडून पूर्ण होईल आणि आपल्या विवाहात येणारे अडथळे सहज दूर होऊन आपला विवाह लवकरात लवकर होईल. मित्रांनो, उपाय खूप साधा आणि सोपा आहे आणि करायलाही लगेच आपण तयार आहोत. तर लवकरात लवकर हा उपाय करून लवकरात लवकर विवाहाची बोलणी करावी आणि आपली इच्छा पूर्ण करावी. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi tips या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.